Loktrishul news, विदर्भाचा बुलंद आवाज. वर्ध्यात अघोरी प्रकारानं खळबळ, तोंडानं नळीवाटे शरीरातून अशुद्ध रक्त काढण्याचा प्रकार. वर्ध्यात जादूटोणा प्रकरणात चांगलीच खळबळ उडाली आहे. कुणीतरी जादूटोणा करून तुमचा पाय खराब केलाय, आपल्या अंतेंद्रिय शक्तीनं पायाचा आजार दुरुस्त करून देतो असा दावा वर्ध्यात भोंदू बाबाकडून केला जायचा. हा दावा करणाऱ्या भोंदू बाबानं वर्ध्यातील एका व्यक्तीची तब्बल 50,000 रुपयांनी फसवणूक केल्याची घटना समोर आली आहे. नळीच्या साहाय्यानं शरीरातील अशुद्ध रक्त तोंडाने ओढण्याचा ढोंगी प्रयोग करत ही फसवणूक केली गेली आहे. वर्धा पोलिसांनी या प्रकरणी तिघांना अटक केली आहे. तर नागरिकांनी अशा भोंदू बाबांपासून सावध राहण्याचं आवाहन देखील पोलिसांनी केलेलं आहे. भोंदूला देखील पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्यांच्याकडून विदेशी चलनाच्या काही नोटा, बनावट औषधी, वेगवेगळ्या तारखांचे आधार कार्ड जप्त करण्यात आलेले आहेत. सलाउद्दीन अब्दुल हफीज, अजिनन अब्दुल हाफिज दोघेही राहणार बुंदी राजस्थान, सायरा बानो शरीफ राहणार बुंदी राजस्थान यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तसेच इतर अनोळखी व्यक्तींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. Loktrishul news, Wardha.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.